नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या पळसंब गावातून. पळसंबचे माजी सरपंच आणि कट्टर आमदार वैभव नाईक समर्थक चंद्रकांत गोलतकर यांनी अचानक शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याची एक घटना घडली आहे. आज दुपारी रत्नागिरीत तीन वाजता हा पक्ष प्रवेश झाला. रत्नागिरीचे किरण उर्फ भैया सामंत यांच्या उपस्थितीत मालवण तालुक्यातील पळसंब गावचे माजी सरपंच तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे आचरा विभाग संघटक चंद्रकांत गोलतकर यांनी महाराष्ट्राचे उद्योगमंत्री रत्नागिरी रायगडचे पालकमंत्री उदय सामंत आणि किरण सामंत यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून जाहीर प्रवेश केलाय. चंद्रकांत गोलतकर यांच्या प्रवेशामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला मोठा धक्का बसला असून त्यांच्या समवेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते भरत किरुळकर यांनीही जाहीर प्रवेश केला आहे. गावाच्या आणि परिसराच्या विकासासाठी उद्योगमंत्री उदय सामंत आणि किरण सामंत यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जावे लागल्याचे चंद्रकांत गोलतकर यांनी सांगितले. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एकनिष्ठ पक्षाने पदाधिकारी राहिलो, पक्ष वाढवण्यासाठी खूप कष्ट केले, मात्र विकासासाठी मागे राहिलो असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे मला आज प्रवेश करावा लागल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. रत्नागिरीचे किंगमेकर किरण उर्फ भैया सामंत रत्नागिरीतून सूत्र हलवून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मालवणात जोरदार धक्का त्यांनी हा दिला असून मालवण तालुक्यात हा मोठा राजकीय भूकंप मानला जातोय. या प्रवेशादरम्यान शिवसेना उपजिल्हा प्रमुख शेखर राणे, तालुका प्रमुख महेश राणे, सतीश आचरेकर, युवा उद्योजक सिद्धेश ब्रीज, अजू भोगले उपस्थित होते. पळसंब गावची खोळंबलेल्या विकास कामांना चालना देण्याच्या साठी हा निर्णय घेतल्याचं चंद्रकांत गोलतकर यांनी आवर्जून सांगितले. आता आचरा विभाग शिवसेनेला मोठा धक्का असल्याचंही सूत्रांकडून समजतंय.